ही दुकान ही गाडी विजेता विजेत्यामध्ये गाडी मालकाचं तयार असतात.
7 होते संतोष दशरथ पाटील भोपेगाव, 8 होते प्रसन्न प्रताप सिंह निकम करे. तासात नाही येणार. जिथे गाड्या सुटतात तिथं अपघात झालेला अँब्युलन्स घेऊन पुढे जा. गाडी क्रमांक 39 पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. 39 निकाल तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी धनुष्क धनाजी पवार उंबरणे या गाडीचा 1 नंबरला विजेता गाडी मालकाचं विशेष हार्दिक अभिनंदन.
राहुल पाटील. सुंदर गाडी सेमीला पात्र.
आणि 40 मध्ये लढत चालू आहे. गोल होतोय 40 बैलगाडी मालक गट पास सेमीसाठी पास. सुंदर अशी लढत. बदला एकच बाद झाला, दुसरा बाद केला. लाभ मात्र दुसरा पडला. अतिशय सुंदर आणि 40चा निकाल तास क्रमांक 5 होते विकास तलाव काळूशेठ मित्र परिवार मुंबई, 6 होते ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी त्रिशा विनायक पत्ते कोंडवे, 7 होते रवी आणि 41चा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय 41 मध्ये गटपास वाटचाल असेल. इकडं 3 नंबर वरती गाडी पळते शहापूरकरांची, 4 नंबर वरती गाडी आहे धाकटा खांदा, 5 नंबर वरती गाडी आहे मुंबईकर आणि 6 नंबर वरती गाडी आहे पोचलेकरांची गाडी. लढत सुरू. गाडी क्रमांक 41चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी. पहिला नवनाथ भैया 5 2 कुमार 7. गाडी क्रमांक 42 सुटला या मैदानातला आणि 42 मध्ये एक बाद झाला. इकडे माणसांना पळायला लागला. पर्याय 4 गाड्या लढत चालू. कोण होतोय 42चा गट विजेता. इकडे 3 नंबर वरती करमळेकर आहेत, 4 नंबर वरती नातीपुतेकर आहे, 5 नंबर वरती सदाशिव आहे, 6 नंबर वरती वाघवाडी आणि 7 नंबर वरती ढोराळकरांची गाडी आहे. दोन गाड्या पर्याय ढोराळकर पर्याय वाघवाडीकर. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली. गाडी क्रमांक 43 निकाल. किडमीचा मोबाईल पडलाय बघा, कोणाला सापडला घेऊन या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. 44 सुटला या मैदानातला आणि 44 मध्ये लढत चालू आहे. इकडं 3 नंबर वरती पुणे, 2 नंबर वरती नागेवाडी, 4 नंबर वरती अतिशय सुंदर आणि निर्वाण.
तसंही शापूर या ठिकाणी नवीला 500 वर्षाला नव्या आपलं बक्षीस मालकाकडून
45 पळतो आहे. इकडे 3 लाख हेगावकर.
44 मध्ये सुंदर गाडी पळाली. गजरा आणि डॉलरची गाडी सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. उमेश ड्रायव्हर जालनाकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचा चालक 500 वर्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
माघारी फिरल्यावर चल म्हणायचं, लात मारेल. लांब न चला. गावा कुठला बैल काय करेल काय सांगता येत नाही. गुडघ्यावर लागली तर बोलव, वाटी बसवायला येईल.
पण तो उशिरा उठला. मग मी वेळेचे बांधलेला असतो, 4ला तर 4ला. मग मला आमचे कुलदैवत आहेत जेजुरीला जाऊन दर्शन घ्यायचं होतं गडावर, दर्शन घेतला, दर्शन घेऊन मग मैदानामध्ये.
दादा, बैलगाडी क्षेत्र बरेचसे चेंजेस झालेत आयुष्यामध्ये, काय काय बदलले? कारण एक मी पाहिलं की 3-4 वर्ष ते तुम्ही वेगळा होता, पण आता पूर्ण पूर्ण संपूर्णरित्या चेंज झालेला आहे.
आज चेंजेस म्हणजे सर्वप्रथम जी सुट्टी मेकरची पट्टी असते, याच्या पट्टीच्या पुढे आपण पाय नाही टाकू शकत, त्या टाकल्यानंतर बोलवू शकतो. सगळ्यात मोठी गोष्ट मला वाटतं माझी आवडती गोष्ट ती जी चेंज केलेली ती आहे. त्याच्यानंतर आपले सायलेन्सर वाजतात गाड्या निघाल्यानंतर, म्हणजे जेव्हा बंद करायचं असेल तर काही गाड्या बाहेरून जातात, जसे 5 ते 10 गट जातात, मग 8व्या 9व्या 10व्या थोडे उशिरा काढतात, बाहेरून घेऊन जातात. ठीक आहे, म्हणजे आपल्या या क्षेत्राला शिस्त लागेल.
आयुष्यात काय बदल झाला?
आयुष्यात बदल म्हणजे आज वाटला नव्हता, कधी कधी खूप गर्व वाटतो, कधी कधी असा पण फील होतो यार खरोखर आपण इथे पोचलोय का, कधी कधी असं वाटतं स्वप्नात आहे का. म्हणजे लोकांनी एवढा प्रेम दिला ना, वाटलं नव्हता का आपल्याला एवढा प्रेम मिळेल, कारण की लाईन चूक थोडी वेगळी होती, लफडी या सगळ्या गोष्टी रेग्युलर तेच चालू होतं आयुष्यामध्ये. मग आता माझी घरची लक्ष्मी, माझी बायको, माझे दोन पोरं, गौरव, शुभम, अनिल भैया, तुझी सगळी टीम असेल, आज खूप लेट भेटले, लेट आणि थेट असे व्यक्तिमत्व. पण खाली एकच आता अपेक्षा आहे का जसं सरांचं नाव उज्ज्वल केलं अखंड महाराष्ट्रभर सर्जाने, तसा हा शंभूचं नाव, दादांचं नाव अखंड महाराष्ट्रभर उज्ज्वल करावं आणि लवकरात लवकर कमबॅक करावं. कारण की आज नानाला पण नाना प्रत्येक टायमाला आहे तो त्या दिवशी.
फोटो काढू दादा बरोबर.